ती आपली आहे, आपली एरनाकुलम.
अच्छा, ठीक आहे, चल मग.
एरनाकुलम आई चल. लिफ्टने ना 1 नंबरवर आहे, आपल्याला 2 नंबरवर जायचंय. चला, हा चला चला चला.
14 1 दुसरा 1 2 तिसरा 1 5 चौथा वातानुकूलित 10, पाचवा AC 2 4 9 सहावा B 8 सातवा B 7 B पहिला वातानुकूलित 1 2 तिसरा वातानुकूलित 3 9 छठा वातानुकूलित 3 8 7 आठवा 3 2 2 5 2 2 8 3 Ernakulam Nizamuddin Duronto.
हे आई येशील का सावकाश? चलिये.
Bogie position for this train are as follows: RRM.
नमस्कार फ्रेंड्स, मी Geeta हार्डनकर, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मंडळी, आता मी रत्नागिरी स्टेशनला आहे आणि मुंबईला जायला निघाले. आमची गाडी आहे एरनाकुलम निजामुद्दीन दुरंतो एक्सप्रेस. गाडी नंबर आहे 12283 आणि टायमिंग होता तिकीटवर ॲक्च्युली 4:30चा आणि 4:30लाच आली ही, ऑन टाईम आली. आणि मी गुगलवर पाहिलं तर टायमिंग आहे 5 वाजून 10 मिनिटांनी. आणि आम्ही आलो आणि अचानकपणे प्लॅटफॉर्मवर आलो आम्ही आणि बघतो ट्रेन आली. म्हटलं आता काय करायचं. आणि पाहू शकता माझ्याबरोबर माझी आई आहे आणि ती एवढं कसं धावणार. आई घाबरली. आईला म्हटलं घाबरू नकोस, 5:10चा टायमिंग आहे, गाडी थांबणार. आणि थांबली. आणि आम्ही आमचा डबा S1. आणि तुम्हाला माहिती आहे का आम्ही कुठे थांबलो होतो? डबा नंबर आम्ही इथे थांबलो होतो, कोच नंबर 7ला होतो. आणि त्यावेळेला ही ट्रेन आली. तर अशी या ट्रेनने आमची तारांबळ उडवून टाकली. आणि सीट्स पण बघा कशा मिळाल्या, माझी इकडे आणि आईची तिकडे आणि उर्वीची एकदम या साईडला अप्पर. तर अशी ट्रेन मिळाली आहे. उर्वी, उर्वी, उर्वी से हाय. काय ग उर्वी? उर्वी बिझी आहे. उर्वीला फक्त मोबाईलच हवा असतो. उर्वी ऐकायला पण येत नाहीये. रत्नागिरी स्टेशन आहे.
चाय चाय
ही कुठली आहे? इंदोर कोचुवेली, कोचुवेली ट्रेन आहे.
चाय चाय.
आणि आता 5ला 10 मिनिटं आहेत आणि अजून ट्रेन चालू झालेली नाहीये.
मुंबई.
बस झालं तुझं, बस झालं, बस झालं, दे.
बघ, चालू आहे कॉल. नाही झालं.
गिव्ह it to I.
हे?
लवकर. आई, तू उगाचच घाबरत होतीस. आता 5ला 5 मिनिटं आहेत तरी पण अजून ट्रेन सुटलेली नाहीये. तुला वाटलं आता ट्रेन सुटणार म्हणून आई सांगत होती कुठल्या पण डब्यामध्ये घुसूया. रत्नागिरी गेलो. क्या टाइम हुआ?
5:15.
5:15. 5:10 का टायमिंग था. 5 वाजून 10 मिनिटांनी चा टायमिंग होता, 5:15ला सुटली. तर ट्रेन सुटलेली आहे आणि आता ट्रेन डायरेक्ट पनवेलला थांबणार. नेक्स्ट स्टेशन आहे पनवेल आणि आम्ही पनवेललाच उतरणार आणि पनवेलवरून मग पुढे आम्ही हार्बर लाईन ट्रेन पकडणार. आम्ही CST train पकडू, म्हणजे वडाळ्याला आम्ही उतरू. तर आमच्या ट्रेनमध्ये म्हणजे आमचे जे नेबर्स आहेत ते केरलावरून आलेत, केरलावरून. <laughs> हाय हाय. हां, केरलावरून. Do you know Marathi? Marathi? A, do you speak Marathi? No, only speak in English or Hindi. <laughs> आपको आता है? Do you speak Marathi? No, only you speak in Hindi. Hindi and English. <laughs> हाँ, Hindi, English, Malayalam. But I don't know Malayalam. I will not understand your language. If you will talk in Malayalam language, I will not understand your <laughs> language. Urvi, Urvi, you will understand Malayalam language. Their mother tongue is Malayalam. Malayalam. <laughs> तर ही ट्रेन आहे ना, टनेल लागलाय, टनेल. टनेल मध्ये पूर्ण काळोख.
ऍक्च्युली ही ट्रेन आहे ना, कुठून आली आहे? केरला. कहाँ से आई है? केरला. ट्रेन कहाँ से आई है? केरला. कुठे रे? एरनाकुलम. एरनाकुलम यानी केरला. केरला में आता है एरनाकुलम. अच्छा, एरनाकुलम म्हणजे केरळाच्या जवळून आहे. तर आता कसं त्यांचं पण आपल्या कोकणातल्या लोकांसारखंच आहे सर्व. म्हणजे जॅकफ्रूट वगैरे तिकडे पण मिळतात, नारळ मिळतात. त्यांच्याशी मी गप्पा मारल्या, नारळ मिळतात आणि चूल वगैरे सगळं आपल्यासारखंच आहे, फक्त लँग्वेज वेगळी आहे त्यांची. संगमेश्वर गेलं, संगमेश्वर.
चालू झालं ना?
हे काय ना, हे काय ते संगमेश्वर जाते. हे संगमेश्वर आहे, हे संगमेश्वर.
संपेल ना आता?
हा गेलं. कुठे थांबली आहे काय माहिती, मगापासून थांबली नाही, डायरेक्ट आता इथे थांबली आहे. कुठलं स्टेशन आहे काय माहिती, बघायला पाहिजे. मध्येच कुठेतरी सिग्नलला थांबली वाटते. सिग्नलला थांबली आहे, सिग्नल आहे. ये कौन सा स्टेशन है?
स्टेशन नहीं है.
स्टेशन नहीं है, बीच में ही रुकी है ना, मध्येच थांबली है. चिपलून आएगा अभी, चिपलून के पहिले रुकी है. चिपळूणच्या आधी थांबली आहे ती, चिपळूणच्या आधी थांबली आहे.
चिपळूणला वडापाव घेतो.
हा घेऊया घेऊया. हे
कॉफी आहे.
कॉफी एक ग्लास भी देना, एक्स्ट्रा एक्स्ट्रा ग्लास देना एक.
काय गो?
वडापाव. <laughs> चिपळूणचा वडापाव पाहिजे होता ना तुला.
पनवेलला पण गेला वडापाव.
<laughs> आता संध्याकाळ झालेली आहे.
आणि पोले आग पाहिजे तिकडे.
हो तिकडे बघ, काय नाही झालं.
हा.
इकडे आई बसली आहे.
माणगाव आहे, माणगाव.
हो.
माणगाव स्टेशन आहे.
हो, तेव्हा तिथे लिहिलंय मानगाव.
हा हो, हा, पण थांबणार नव्हती माणगावला. काय माहिती, थांबली माणगावला. सगळे उतरले खाली माणगावला.
असंच ते उतरलं.
हा, उतरले सर्वजण माणगावला.
परत चढणार.
माणगावला उतरले. आता किती वेळ थांबणार माणगावला माहित नाही. लोक उतरली बा माणगावला.
हो, परत चढ.
थोडा वेळ थांबेल ती ट्रेन माणगावला.
काय?
पण या ट्रेनमध्ये आई लांब पल्ल्याहून लोक आलेली आहेत ना. चिपळूणची लोक चढली त्या ट्रेनमध्ये, ना खेडची चढली, <laughs> फक्त रत्नागिरी. आणि रत्नागिरीच्या पूर्वी कुठे कुठे थांबते काय माहिती, बघायला पाहिजे. या ट्रेनचा उपयोग कोकणातील लोकांसाठी नाही.
का ग?
थांबतच नाही ही. आता बघ, रत्नागिरीला थांबली, रत्नागिरी नंतर आता माणगावला थांबली आहे. चिपळूण, खेड कुठेच नाही थांबली.
पण माणगावला नाही थांबत तुझी.
माहित नाही, माणगाव स्टेशन नव्हतं डायरेक्ट हे, पण तिथे थांबली आहे.
ब्रेक म्हणून थांबली असेल, काहीतरी झालं असेल.
हा, म्हणजे कोकणातल्या लोकांनी रस्ता दिला जायला गाडीला, पण कोकणातल्या लोकांसाठी याचा काही उपयोग नाही या गाडीचा. मोजकीच लोक घेते. उर्वीला चिपळूणचा वडापाव पाहिजे होता. उर्वी, चिपळूणचा वडापाव चिपळूणला थांबतच नाही तर कसं काय मिळणार? उर्वी, चिपळूणचा वडापाव खाल्ला काय तू?
काय? नाही, चिपळूणला थांबत नाही.
का ग थांबलीच नाही ना चिपळूणला? मग आता वडापाव कुठे खाणार? डायरेक्ट पनवेलला. <laughs> पनवेलला आपण उतरणार आहोत. मग तिला वाटलं आता चिपळूणला खायला मिळेल.
दादरला उतरायचं असतं आपल्याला पहिलं.
<laughs> या पूर्ण ट्रेन मध्ये कोणी मराठी माणूस दिसतच नाहीये.
मराठी म्हणजे?
मराठी माणूस नाहीच आहे, कोकणातील कोणी दिसतच नाहीये. आहेत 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 आहेत. कुठे कुठे बसलात तुम्ही?
मी याला रत्नागिरीला.
रत्नागिरी. मग रत्नागिरी शिवाय थांबतच नाहीये, म्हणूनच बोलते मी.
कुठच्या गावचे तुम्ही?
मडगाव, रत्नागिरी.
हा, रत्नागिरीचे आहेत ते, म्हणून मग रत्नागिरीला थांबते.
गाव कोणतं? गाव रत्नागिरी आहे.
हा,
म्हणजे तुला सांगायला लागेल किती.
तेच झालंय, तेच झालंय.
7:45.
English medium.
हा, 7:45, 7:45 म्हणजे 7:45.
काय समजत नाही मराठी. मराठी काय समजतच नाही.
7:45.
7:45.
ही बघा उर्वी. उर्वी इकडे फक्त मराठीच नाही शिकली कोकणात येऊन, कारण पहिल्याच वेळाला राहिली उर्वी एवढं मम्मी शिवाय 1 मंथ. आपण लकी आहोत की आपण रत्नागिरीला राहतो, कारण रत्नागिरीला बऱ्याच ट्रेन्स थांबतात. कळलं का? हे माणगाव ॲक्च्युली हे स्टेशन नव्हतं, पण तरी पण थांबली इथे माणगावला. ही ट्रेन फक्त एरनाकुलम, कोझिकोडे, मँगलोर, मडगाव, रत्नागिरी, पनवेल, वसई रोड, सुरत, वडोदरा, रतलाम, कोटा, निजामुद्दीन ही सर्व स्टेशन्स घेते. आम्ही तिकीट काढलेले आहेत 3, पण 3 सीट वेगवेगळ्या ठिकाणी आहेत आणि आम्ही सर्वजण एकाच सीटवर बसलोय. तिघी जणी बरोबर. इकडे बघ, सीट्स आहेत 3, पण आम्ही बसलो एकाच सीटवर, <laughs> तिघी पण जणी. जेवण पाहिजे?
हा.
जेवण पाहिजे का तुला? मागवायचं
काय
जेवण? मागवायचं पाहिजे जेवण?
काय? हा.
नॉनव्हेज व्हेज नको ना?
माहित नाही मला. मागवतेच मागव.
नको. काय काय आहे?
मच्छी आहे.
फ्राय.
फ्राय. मी तेच बघत होते, फ्राय आहे की काय आहे.
फ्राय आहे, फ्राय.
मी फ्राय खाते बस, कारण ना मला सारातली भेटली नाही तिकडे, सार होतं ना, मी खालीच ना फ्राय वाली.
घ्या, खा.
हवे.
भूक लागली ना, मी पण खाते. घे खा.
झालं.
नाही, तुला चॅनल दाखवते माझं.
हा.
पूर्वी
हा.
आता तू वरळीला यायचंय. आता आपटा गेलंय, आता कुठलं स्टेशन येईल?
बरं.
लाईट येते चांगली. मगाशी एकदम काळोख काळोख होता. चलो अभी पनवेल आ जाएगा, पनवेल आएगा. Get ready.
बरं वाटेल का?
Our station has come.
हा, नाही.
हा, काय बोलते? हा, तू झोपणार म्हणून तुला सर्दीची गोळी दिली नाही, कळलं ना?
मला माहिती आहे, आता मी झोपते.
आता घरी जाऊन आई ही झोपते, हिला आपण झोपत ठेवूया, आपण निघून जाऊया.
गोळी.
चल तू झोप, तू झोप. हा,
हो, पैसे कोणी पण नाही घ्यायचे रात्रीची. वरती येतो ना, खाली येतात.
तुला झोप आली आहे ना, तू झोप, आम्ही उतरून जाऊ पनवेलला. ओके? हा, तू कोल्ड्रिंक पी, कोल्ड्रिंक पी तू भरपूर. सर्दी झाली आहे आणि कोल्ड्रिंक पिते बघ, कोल्ड्रिंक पिते बघा. दुपारी सर्दीची गोळी खाऊन झोपली होती घरी. काय म्हणते?
दुपारी झोप नाही आली लवकर.
हो का? तुला म्हणते मी सगळ्या बॅगा काढ, तर तू का ग म्हणजे तुला इथेच राहायचंय काय?
चालेल.
उतरायचं नाहीये? हा, लवकर. ही सुपरफास्ट ट्रेन आहे.
दादा दादा.
एवढा लवकर आलं काय म्हणतो स्टेशन? सुपरफास्ट आहे, त्यामुळे लवकर लवकर स्टेशन आलं. आई, माझ्या सगळ्या वस्तू घेतल्या? सगळ्या वस्तू घेतल्या माझ्या? माझी स्टिक घेतली? तुझ्याकडेच आहे.
ठीक आहे, हाय ना.
मग घे घे, लवकर घे. चलो, सगळे पनवेललाच उतरतील, म्हणजे बहुतेक करून पनवेलला उतरतात.
तिकीट कुठे आहे? हा,
ती म्हणते एवढा लवकर आलं काय स्टेशन, कारण रोज एवढा लवकर स्टेशन येत नाही ना.
येताना 12 वाजलेले गाडीनी.
9:30. तर ही आमची ट्रेन आहे, दुरंतो ट्रेन. आता सुटणार ती. आता आम्ही पनवेलला आलोय. पनवेल. चला आई, चल. पूर्वी तिकडे कुठे चाललीस? इथे, इकडे, इथे, इथे, इथे. चला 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 चला, बाय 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 बाय. चलो. पनवेलला पण सगळं चेंज झालंय आणि आम्ही उतरलो कुठे? नेहमी म्हणजे या साईडला उतरलो आपण ना, की लगेच आपल्याला हार्बर लाईन मिळते किंवा सेंट्रल लाईनला जाणारी ट्रेन मिळते ना इकडे. पण आम्ही उतरलो त्या साईडला. मग आम्ही तिकडून एवढं अंतर हा ब्रिज क्रॉस करून इकडे आलो. आणि पाहिलं तर तिकीट काउंटर पण एकदम पुढे गेले, कारण आमचं तिकीट होतं फक्त पनवेलपर्यंत आणि आम्हाला जायचं आहे वडाळा स्टेशनला. तर त्यामुळे खूप त्रास झाला. एवढं वजन घेऊन कुठे, सामान घेऊन कुठे एवढं इथून तिथे. खरंच त्या इथे जर ट्रेन थांबली असती ना त्या साईडला, तर डायरेक्ट इथून इथे आलं असतं, पण थांबली एकदम पलीकडे त्या साईडला.
तर आता आम्ही खूप दमलो आहे. ट्रेन होती, आमच्या समोरून गेली ट्रेन, पण झालं काय, आईला पण चढायचं असतं ना ट्रेनमध्ये आणि आम्हाला चढायचं होतं लेडीज डब्यामध्ये, त्यामुळे आम्ही घाई नाही केली. म्हटलं जाऊ दे ट्रेन, अजून खूप वेळ आहे. आता वाजले 10 आणि इथे काहीतरी मला वाटतं 12 वाजता लास्ट ट्रेन आहे, तर ती मिळेल आम्हाला, त्यामुळे काय टेन्शन नाही. तर आता मी व्हिडिओ इकडेच थांबवते, चला. पण ही दुरंतो ट्रेन खरंच म्हणजे बऱ्यापैकी आहे ट्रेन, फक्त रत्नागिरी कोकणापैकी फक्त रत्नागिरी लोकांनाच उपयोग आहे याचा, बाकी कोणाला या दुरंतो ट्रेनचा उपयोग नाही आहे, कारण ही मडगाववरून डायरेक्ट रत्नागिरीलाच थांबते. तर मग थांबवते हा व्हिडिओ इथेच. पण तुम्हाला काय वाटलं आजच्या व्हिडिओबद्दल मला सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आई बाय कर.